पळस्पे-आजीवली येथे विनापरवानगी इमारतीचे बांधकाम सुरू असून नैना विभागाचे दुर्लक्ष होत आहे, यावर कारवाई करणार का, असा सवाल नागरिक करीत आहे. पनवेल तालुक्यातील पळस्पे येथील बांधकाम व्यावसायिकांनी बांधकामासाठी आवश्यक परवानग्या घेतल्या नसल्याचे उघड झाले आहे. माजी सरकारी अधिकारी आणि श्री कन्स्ट्रक्शनचे बिल्डर आणि विकासक जनार्दन जाधव हे या वादाच्या केंद्रस्थानी आहेत. कायदे आणि नियमांची माहिती असूनही जाधव यांनी पळस्पे आणि आजिवली परिसरात दोन ते तीन इमारतींचे बांधकाम विनापरवानगी पूर्ण केले असून सध्या यांचे नवीन बांधकाम सुरू आहे, ज्याचे काम पन्नास टक्के पूर्ण झालं असे दिसून येत आहे. शासनाच्या नगरविकास विभागाच्या दिनांक दहा एक दोन हजार तेराच्या अधिसूचनेनुसार पळस्पे आणि इतर एकशे चौऱ्याहत्तर गावे नैना म्हणजेच नवी मुंबई विमानतळ प्रभाव अधिसूचित क्षेत्रच्या कार्यक्षेत्रात मोडली गेली आहे आणि याच अनुषंगाने ग्रामपंचायतीला विकास परवानग्या देण्याचा अधिकार नाही. अनधिकृत बांधकामामुळे अनेक चिंता निर्माण होत असताना दिसून येत आहे. महावितरण यांनी बांधकाम उपक्रमांसाठी व्यावसायिक मीटर कसे दिले? वैध परवानगीशिवाय बँका प्रकल्पासाठी कर्ज कसे मंजूर झाले? महापालिकेकडून व सिडकोकडून पाणीपुरवठा कसा करण्यात आला, हा एक चिंतेचा प्रश्न आहे. योग्य परवानगीशिवाय इमारतींचे बांधकाम केवळ महसुलीसाठीच धोका निर्माण करीत आहे, तर सुरक्षेचा गंभीर प्रश्नही निर्माण करतो. या इमारतींमध्ये गुंतवणूक करणाऱ्या खरेदीदारांना त्यांची गुंतवणूक गमावण्याचा पुढील धोका आहे, कारण अखेरीस संबंधित अधिकाऱ्यांकडून इमारती पाडल्या जाऊ शकतात. बिल्डर्सच्या अशा कृती फसवणुकीच्या मानल्या जातात. ही परिस्थिती सुधारण्यासाठी अधिकाऱ्यांनी त्वरित पावले उचलली पाहिजेत आणि सर्व बांधकामे आवश्यक नियम आणि परवानग्यांचे पालन करत असल्याची खात्री केली पाहिजे. जनार्दन जाधव सारख्या अनधिकृत विकासकांवर ही योग्य कारवाई केली पाहिजे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.